हा जो अलिबागचा मसाला आहे तो तुम्ही घर बसल्या पूर्ण भारतामध्ये मागवू शकता. आमचे जे कस्टमर आहेत, जे सुरुवातीला तीन वर्षापूर्वी होते ते आजही आहेत. जे पाच किलो मसाला मागवायचे ते आजही पाच किलो सात किलो मागवतच असतात. हे बघा इकडे या मार्केटमध्येच मावशी वगैरे असतात. हे बघा इकडे कधी आलेत ते इकडून घेऊन जा. वा वा वा, हे बघा निवड, ताजी ताजी खाडीची निवड आहे ही.
ही निवड कोणबी.
चला आंबाडीचा आपण उतरू कालवण, मस्त की तर्री आले. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णवाडी स्वागत करतो आपलं samresh vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. चालली चालली पोरं चालली. इकडं बघा पोरं, इकडं बघा. <laughs> काय रियांची शाळेची गाडी आली. बाय बाय करा. शाळेत जाताना रडत रडत जातात आणि येताना खुश होऊन येतात. शाळेचा वेळ झाली ना पोरांची. चला आम्ही कुठे चाललोय सांगतो तुम्हाला. गाडी एकदम घाण झाली आहे बघा, धुळीनी वगैरे धुवायला लागेल तिला आज. काकी आहेत, आई आहे. ही बघा अक्षू हाय कर. <laughs> एकदम पॅक.
मग तिथं
हा आज आहे ना आपण मस्त आहे की फिशची काही रेसिपी करू. मस्त आहे की मच्छीचं कालवण वगैरे काहीतरी करू. मला काय माहीत नाही आज काय होईल रेसिपी, पण पुढे दिसेल तुम्हाला. का आज मला मला सुट्टी आहे, तिला थोडं काम आहे, त्यामुळे ती तिकडे अवेलेबल नसेल. तर आपण सासरवाडी जाऊ सातिर्जामध्ये. बरेच दिवसांनी रेसिपी येते आणि आपल्या अलिबागच्या मसाल्याची. आणि आता मसाल्याचं सीझन आहेच, आत्ताच मसाला कुटून झाला आहे, म्हणजे नवीन स्टॉक सारखा तयार होतच असतो आपला. आता बघा मस्त आहे की झणझणीत रेसिपी काहीतरी करणारच. पटापट घाई झाली. काकी काय जेवणाची तयारी चालू झाली?
हा काय जेवणाची तयारी चालू झाली.
आज काय करता?
नाश्ता केला घावन घावन खाल्ले.
घावण खाल्लेत मस्त. आम्ही कांदा पोहे शूट करायला विसरलो बघा.
हा.
मस्त आहे की गरमागरम कांदा पोहे गेले अक्षुनी.
उठल्यानंतर होतील ना रे व्हिडिओ ते.
<laughs> आज लेट उठलो.
आज नाही, रोजचीच घाई आहे.
नाही नाही नाही,
रोजचा एक उठायचा व्हिडिओ करायला पाहिजे मला, मीच घेते हातात.
बरोबर आहे.
चला जास्त काय ऐकू नका हिचं.
झाले उशीर होते हो.
चला चला पटकन हे मच्छी घ्यायची ना, काहीतरी मच्छी भेटते का बघू मस्त ताजी ताजी अलिबागच्या फिश मार्केटला.
जा रे.
हां चला.
बेलकडे गाव आलोय मच्छी मार्केटला आणि फुल गर्दी आहे, फुल. बघू आता काय भेटते. मांदेली, बोंबील, आंबाड, इकडे सुकी मच्छी पण असते. खेकडे आहेत बघा,
काय पाहिजे काय नाही का घ्या Papalet घ्या, कोलंबी घ्या, Papalet घ्या, काय नाही त्या देऊ.
मस्त आहे ताजी ताजी पापलेट. सोलट कोळंबी.
कोलंबी सोरट वेगळं असते, मोठा असते.
Okay okay okay. Surmai बघा किती मोठी आहे, जबरदस्त, ताजी ताजी.
चार किलोचे.
चार किलोची. कितीला विकता?
ही जे तीन हजार सांगते, अडीच हजाराला द्या ना.
ओके.
ही पंधराशेला एक, ही बाराशेला, ही हजाराला.
हे बघा इकडे या मार्केटमध्येच मावशी वगैरे असतात. हे बघा इकडे कधी आलेत तर इकडून घेऊन जा. हे नवीन, हे नवीन केलं ना आता,
हा तिथं काम चालू आहे.
काम चालू आहे म्हणून इकडे केलंय, अगोदर तिकडे होतं. पापलेटचा वाटा कसा आहे?
ते पंधराशेला वाटत,
ओके, मोठे Papalet आहेत,
ते तेराशे रुपयाला देईन. देव काय पाहिजे तुला?
तेराशेला देतात.
नाही का सारखे सगळं सगळं.
अक्षया कुठे गेले काय माहित आता. आणि हे कालवे आहेत, खाडीतले कालवे. सुकी आंबाड, सोडे, कोळंबीचे सोडे, बोंबील, सुकट, जवळा जवळा. इकडे माकुल पण आहे, माकुल वाकटी. हा बागडा आहे ना, खारा बागडा. काय बोलतात मावशी याला?
शेनेवरा बोलतो ना, मुशी सारखा असतो.
शिनेरा बोलतात ना. ओके, जिवंत आहे तो. करली आहे बघा, करली एकदम चमकतय, म्हणजे ताजी ताजी आहे. मावशीने करली घेऊन बसले. अक्षुने काय आंबाड घेतले? आंबाड मस्त आहे की ताजी ताजी आंबाड आहे. हे बघा किती घेतले ह्याने, काय काय घेतले आता घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. काय अक्षू?
हे पकड मी
हा, मानेली पण चमकतायत आणि ही ताजी ताजी एकदम ताजी आहेत. सकाळी मच्छीमारी केली असेल, मासेमारी सकाळी आली असेल ना मावशी? मस्त गोल्ड फिश मांदेली. आणि आमची सगळ्यात आवडती मच्छी म्हणजे काय माहित आहे? हे बघा, हे पेऱ्याची बोलतात ना, काय बोलतात मावशी? खाडीतली पेऱ्याची आहे.
शंभरचा अर्धा
म्हणजे एकदम ताजी ताजी असतं. मावशी कुठली आहे खाडीतली आई?
भरत नाही बाबा, भर बोलल्याशिवाय भरणार नाही.
हे बघा मस्त की ताजी ताजी, उलट जिवंत पण आहे त्याच्यात, काय काय मिक्स असतं त्याला. निवड बोलतात, निवड ना. पोहोचलो सासरवाडी. अक्षूला थोडं काम होतं म्हणून तिला तिथे सोडली चोंडीला. कनकेश्वरचं मंदिर दिसतंय का बघू कॅमेऱ्यात? ते बघा दिसतंय, सफेद कलरचा आहे बघा, व्हाईट कलरचा टॉवर आहे ना त्याच्या खाली कनकेश्वरचं मंदिर. आणि हे बैरी देवीचं मंदिर. आणि हा का ओरडते माहित आहे? भोका का ओरडते सांगा?
हो, मच्छी
का ओरडत असेल? मच्छी. ह्याला बरोबर वास आलाय. मन्या त्याला मच्छी द्या हो. हे बघा बाय, दिसत नाही बाय.
हा
<laughs> चल चल, मच्छी लावले गाडीला. <laughs> कुठे आहे सासूबाई? कुठे आहेत? हो हो काय <laughs> काम चालू असेल काहीतरी. घ्या घ्या हो घ्या, द्राक्ष घ्या घ्या हो. थंड वारा सुटलाय, जरी उन्हाळा असला तरी. इथं मस्त बसतो मी आल्यावर पहिलं, शांत वाटतं जरा. रोज काम काम आहेच आपलं. आता रेसिपी कव्हर करू आपण आणि काय काय मच्छी आणले ते तुम्हाला दाखवतो पहिलं. ओके, पाणी नको, आल्यावर पहिलं पाणी प्यायला लागतं.
घ्या थोडस.
मच्छी का आणले बघा तिने,
हे कोणबी
किती आहे मच्छी?
चार तऱ्हेचे आंबाड,
आता बाय दाखवतील बघा आपल्याला.
हम्म. काट्या आणि मांदेली.
ह्या काट्या आणि मांदेली काय?
हम्म.
वा वा वा, हे बघा निवड, ताजी ताजी खाडीची निवड आहे ही.
हम्म. ही निवड कोणबी, हम्म. मांदेली, कोणबी आणि ही ओली कर्दी.
काय आहे?
आंबाड, आंबाड ओली करंदी, करंदी बोलतात.
आंबाड, करंदी बोलतात.
हम्म, हे बघा ओली करंदी. तर काय करू?
हे बघा आंबाड.
हं. भरू.
ताजी आहे ना?
हं, काय
काटा काय काटा काट्या निवड.
ही काट्या हो, काट्या आणि निवड कोण
कोळंबी आहे त्यात, मांदेली आहेत, भोमा आहे, बरंच काय काय.
हं, सगळं. हं.
तुम्हाला बोललो दुपारी करतो ना, दुपारी <laughs> काय झालं नाही रेसिपी. सासूबाई पण बिझी होत्या आणि जेवण पण रेडी होतं, त्यामुळे वाटलं की संध्याकाळी करू. हां, आणि दुपारी पण मी पण व्हेजच खाल्लं मस्त. कसली भाजी होती हो?
मुगां
मुगांची, मुगांची भाजी.
कोशिंबीर
आणि मी माझं काम करून आलो, इथं बाकीचं होतं ते डायरेक्ट आत्ता आलो. आता रेसिपी दाखवणार तुम्हाला. आपला अलिबागचा मसाला कशावर भाजलेला आहे?
श्रावामध्ये
नाही सरावामध्ये, पण कशावर? चुलीवर ना.
चुलीवर.
<laughs> ह्यांची मेहनत आहे सगळी सासू सासरे.
चुलीवरचा
आणि हा का मी तुम्हाला सांगतोय तर हा फक्त आठशे वीस रुपये किलो आहे आज दोन हजार पंचवीस मध्ये. तर हा मसाला तुम्ही का घ्याल सांगा, का घ्याल? कस्टमर का घेईल आपला मसाला? आपले युट्यूब सबस्क्रायबर का घेतील? का घ्यायला पाहिजे सांगा, म्हणजे तुमची स्पेशालिटी सांगा. म्हणजे आम्ही असं हा घरगुती मसाला आहे, म्हणजे घरी आम्ही आम्ही घरचा करतो तसाच हा करतो, बरोबर ना?
घरगुती मसाला आपला. हा हो,
आम्ही हा मसाला वर्षानुवर्ष खात आलोय, तो फक्त आता विकायला आणलाय. का तर आपल्या युट्यूब फॅमिलीने रिक्वेस्ट केली की आम्हाला पण भेटेल काय. जेव्हा आम्ही बनवून दाखवायचो असा मसाला घरचा आमचा, ते म्हटलं पुढल्या वर्षी पण तुम्ही करा, पण आमच्यासाठी करा असं बोललेले, बरोबर ना?
आम्ही पण तसाच खातो, त्यातलाच घेतो आणि तुम्हाला पण तोच देतो.
हम्म. मग स्पेशालिटी सांगा आपली अलिबागचा मसाला. तर हा मसाला का घ्या, तर तुम्हाला गावची आठवण येईल, कारण का हा कशावर भाजलेला आहे?
चुलीवर.
चुलीवर भाजलेला आहे, आणि ते पण मातीच्या भांड्यात. आम्ही सराव बोलतो त्याला. हम्म? तर मातीच्या भांड्यात भाजलाय आणि ही स्पेशल रेसिपी असते. म्हणजे तुम्ही फक्त मातीच्या भांड्यात भाजलात, गावात केलात म्हणून काय गावची टेस्ट येत नाही. त्याला स्पेशल रेसिपी असते. ह्याच्यात प्रमाण किती पाहिजे, प्रत्येक मिरचीचं प्रमाण किती पाहिजे. आता आपल्याकडे तीन मिरची आपण वापरतो आणि खडे मसाले असतात, त्याचे पण प्रमाण असतं. ओके, तर हा जो अलिबागचा मसाला आहे तो तुम्ही घर बसल्या पूर्ण भारतामध्ये मागवू शकता. तुम्हाला माहीत आहे, मी परत सांगतो, कारण का आता मसाल्याचा सीझन आहे, मसाला आपला चालू आहे करणं <laughs> आणि मागणी तर कंटिन्यू आहेच. म्हणजे बरेच दिवस व्हिडिओ नाही आला म्हणून असं वाटत असेल कोणाला की मसाला आहे की नाही. मसाला आपला मसाला आपला वर्षभर कायम असतोच. हां, आणि हा आत्ताच कुटलेला आहे, परत आत्ताच लॉट झालेला ना, आठ दहा दिवस झाले असतील.
हो आता.
हम्म. हा आपला अस्सल घरगुती मसाला. आमचे जे कस्टमर आहेत, जे सुरुवातीला तीन वर्षापूर्वी होते ते आजही आहेत. जे पाच किलो मसाला मागवायचे ते आजही पाच किलो सात किलो मागवतच असतात. आम्हाला ॲडव्हर्टाईज करायची गरज लागत नाही, कारण का आम्हाला जो बिझनेस आहे त्या बिझनेसमध्ये आम्ही समाधानी आहोत.
आम्हाला झेपतं तेवढं आम्ही करतो, बरोबर ना? हा, आणि का ह्यांना पण झेपलं पाहिजे ना. आता बरेच जण विचारतात की आम्हाला मसाला विकायला पाहिजे, भेटेल का? तर आम्ही नाही देत कोणाला. आपण हा अलिबागच्या मसाल्याच्या ब्रँडनीच आपण सध्या तरी विकतोय. ओके. आणि हे काय, सेलम हळद.
हळद. तेरा.
<laughs> तुम्ही घरची तुम्ही रेग्युलर यूज करताय ती हळद टाका आणि ही हळद टाका. ही आंबाड सोललेली आहे, साफ केलेली आहे, याला आलं लसूण पेस्ट.
हम्म.
ओके, चला काय काय टाकता सांगा तुम्ही,
हम्म, जरा हळद.
जोराने बोला, आम्हाला ऐकलं नाहीत.
हळद आणि गरम मसाला. हा.
येस, आपला मसाला असू दे किंवा हळद असू दे किंवा गरम मसाला असू दे, रेग्युलर तुम्ही दोन चमचे टाकताय ना, तर तुम्ही एकच चमचा टाका, म्हणजे पुरवठ्याला पण डबल येतो. हळद पण दोन चमचे टाकाल ना तर एकच चमचा टाका, पॉवरफुल आहे एकदम, सेलम हळद आहे. हम्म? आणि अजून मिरची पावडर पण आहे, आत्ता मी हातात धरायला भेटत नाही म्हणून आणली नाही. मिरची पावडर पण आहे, लाल तिखट. हम्म? आणि हा अस्सल घरगुती मसाला आहे, गरम मसाला आहे, घरगुती गरम मसाला, एकदम पॉवरफुल. म्हणजे आम्ही सांगतो बिनधास्त घ्या, म्हणजे आपला स्वतःचा प्रोडक्ट आहे, क्वालिटीची हमी आहे आपली. हम्म? हा प्रमाण आपला फिट बसलाय, त्यामुळे सगळ्यांना आवडतो. आणि तुम्ही म्हणाल की आम्ही पण गावाला करतो, तर प्रत्येकाला तसं होत नाही. ह्याची एवढी मोठी प्रोसेस आहे ना, लॉंग, आणि एवढा त्रास होतो प्रोसेस करताना, तर आम्हाला आमचंच माहीत, बरोबर ना सोनी, बरोबर ना? हम्म.
एकदम बरोबर.
म्हणजे कसं आहे, तुम्ही आम्ही सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही पण घरी करू शकता, पण तसं होणार नाही. किती भाजायचा मसाला, किती सुकवायचा, देठे काढायचे, ते सगळं अप टू डेट लागतं. म्हणून आपली टेस्ट आहे ना, आपण प्रोसेस चेंज नाही करत, सेम टू सेम राहते. तीन वर्षापूर्वी खाल्लेल्यांना विचारा आपला मसाला, आणि आज खाल तीन वर्षानंतर आज खाल्लेल्यांना विचारा, टेस्ट बिलकुल चेंज होणार नाही. ओके, मग आपण चांगल्या दर्जाचेच गरम मसाला असू दे, मिरची असू दे, ते पदार्थ वापरतो. पटापट तुम्हाला पण पाहिजे असेल, खाली नंबर दिलाय, मागवा. आणि आपला कोणाला कंपल्शन नाही की आपलाच मागवा, पण जर नसेल मागवला तर वापरून बघा, आवडला तर मागवा. हा, आम्ही तुम्हाला काय सांगतोय तर तुमच्यासाठीच हा चालू केलेला आहे. आता जास्त बडबड झाली माझी, पटकन रेसिपीकडे वळू. हा चला लवकर करा, चुलीवरची आहे हो, चुलीवरची आहे.
कॅमेरा बंद होईल तेव्हा होईल ना.
आता आपली रेसिपी आहे ती चुलीवर आहे. ओके, तेल कडत ठेवलंय, हे बघा, तेल टाकल्यानंतर लसूण. आता हे आंबाडीचं कालवण चालू आहे.
हे काय टोमॅटो पण, ओके टोमॅटो पण, आणि मस्त आंबा पण कापलाय.
टमाटा.
घरचा आंबा आहे ना, घरचाच आंबा आहे.
हा,
हे बघा
आंबा नाही दाखवलं.
आंबा नाही दाखवला कापताना, मी काहीच दाखवलं नाही आणि साफ करताना पण नाही दाखवलं, मी बाहेर होतो. पण महत्वाचं आहे रेसिपी.
हा, ओलं पण आहे ना पाहिजे.
ओके
हा, घे. बटाट आंबाडीचं का?
हे बघा बटाट मस्त की धुवून घेतले, कापून घेतले बटाट. आंबाडीची कालवण टाकत आहे.
आंबाड का त्याला हे बोलतात ना, करंदी.
करंदी बोलतात ना, आम्ही आंबाडच बोलतो. तुमच्या काकडे काय बोलतात ना सांगा आम्हाला कमेंट करून. मस्त की मा शेण म्हणजे शेणाने नाही मातीने सारवलेली आहे चूल. आणि ह्यांच्याकडे रोज चुलीवरच जेवण असतं, आमच्याकडे रोज गॅसवरचं जेवण असतं. कधी टाकायचं आता हो मसाला?
चांगला लाल होतो.
लसूण लावायचं, कांदा टाकत नाही आपण कालवणात, कांदा आपण टाकतच नाही ना. हो कालवणात कांदा टाकतच नाही, कुठल्याच कालवणात नाही टाकत आम्ही.
नाही नाही, मसाला टाकते जरा.
आपला अलिबागचा मसाला.
हम्म.
हम्म
मी जास्त तिचे बोलते, मला तिखट लागतं ना.
हम्म हा <laughs> प्रत्येकाच्या तिखट कसं पाहिजे त्याच्यानुसार आहे. हा बघा लाल झालाय लसूण. आणि हा जो फोडणीचा स्वाद असतो ना एक नंबर, घमघमाट सुटतो.
ओली आंबाड आहे, सुकी नाही.
ओली आहे, दाखवले आम्ही सकाळी मार्केटमध्ये. वा, आणि ताजी ताजी होती ना म्हणून अजून भारी वाटते. ज्या भांड्यात ठेवलेलं त्याच भांड्यात पाणी टाकून आता
बटाट शिजल्यानंतर आंबा टाकायचा.
ओके. म्हणजे आम्हाला आंबट लागतं आणि जरा आंबा असेल ना तर मजा वाटतं मस्त आहे. आंबट चिंबट, आंबट तिखट. आता अजून पाणी.
थोडं पाणी.
आता ह्यांना काय लागतं, जाडं मीठ.
<laughs>
ह्यांना जाड्या मिठाचाच अंदाज आहे, त्यामुळे जाडं मीठ. झाकण मारले वर.
दुसरं घेऊ काय काय?
आता निवडीचं कालवण, हे बघा ही निवड आहे. निवड म्हणजे काय, सगळं मिक्स. हळद टाकतात पहिले, नंतर गरम मसाला.
गरम
ओके, हळद ती दोन चमचे टाकली, एकच छोटासा एकदम चमचा.
नाही, एक चमचा.
त्याच्यामध्ये ढोमा मांदेला आहे. हे काय हो हे
ते काठी
काठी आहे, सकाळी दाखवलं आपण. आता हा आपला अलिबागचा मसाला, हा बघा, म्हणजे आम्हाला तिखट लागतं त्याप्रमाणेच.
मसाला टाकू का?
हळद, गरम मसाला, अलिबागचा मसाला सगळं आपलं घरचं आहे जे आपण विकतोय. ओके, नेहमीप्रमाणे सुरुवातीला तेल. तुम्ही बोला, मी बोलण्यापेक्षा.
थोडंच होतं आम्हाला तेल नाही जास्त.
हम्म, तेल जास्त नको. ह्याला पहिले आपण आलं लसूण पेस्ट लावलेली, इकडे आता फोडणीला लसूण टाकलाय आणि तेल गरम आहे ना, लगेच हे झालं, लाल झाला.
हम्म.
चला आता फोडणीला देऊ त्या कालवणासारखंच,
<laughs> हम्म.
बरोबर ना? वा, आपली चिंच कुठं आहे?
ते इथंच टाकते आता.
ओके, टाकायची अजून.
टोप टोप गरम झाला ना.
हम्म, चिंच तर आम्हाला पाहिजेच. रोजच्या जेवणात कालवणात चिंच नसेल तर मजाच नाहीत.
हे बघा चिंच एवढं घेतली.
हम्म, आपल्या अलिबागची चिंच आहे. बरेच जण काय विचारतात माहिती आहे, चिंच विकायला भेटेल काय, विकत भेटेल काय
हम्म, ना आम्ही विकत घेतो
<laughs>
चिंच.
चिंच? हे बघा, आंबा आलाय आपला घरचा, मस्त एक बारीक बारीक केलाय अक्षुने केला वाटते,
सोने कापला.
सोनूने काय
आता चिंच तर टाकतो. संगती टाकलं तरी चालतं, पण माझा टोप गरम झाला <laughs> मग नंतर.
<laughs> म्हणजे फोडणीला दिलं तरी चालतं.
हा, आल्याची पेस्ट आल्याची पेस्ट लावतो ना तेव्हा चिंचेचं पाणी, मसाला, हळद हे सर्व एका ठिकाणी मिक्स करून फोडणी दिली तरी चालतं.
आमची घाई उडाली, चालतं, बरोबर आहे.
हम्म.
मग आमची घाई झाली समजून घ्या, हाय ते आम्ही दाखवतो.
हा.
<laughs>
<laughs>
काही लोक कोकम लावतात. शेवटला मीठ
नाही, संगती टाकले तरी चालतं.
चालतं काय?
सर्व संगती टाकल्यापासून फोडणी द्यायची.
हम्म हम्म हम्म. आता काय राहिलं ते आंबाडीचं कालवण, त्यात काय टाकताय?
बटाट शिजले आता का आंबा टाकते.
ओके, तरी बघा, तरी बघा, एक नंबर उकळ आलाय, उकळ आलाय. जास्त आंबट नाही ना?
हा,
तोतापुरी सारखा आहे, तोतापुरी नाही, राजापुरी सारखा आहे तो.
काय काय आहे?
खोबरं भाजलेलं आहे सुकं.
ओके,
हा, हे को कोयाच्या आंबाडीचे घालणार, थोडंसं जास्त नाही.
तरी बघा काय भारी आली.
हा
वाटण बोलतात ना, तर आम्ही हे सुकं खोबरं टाकतो.
हा.
परत झाकण टाकलं.
आता आंबा शिजल्यानंतर उतरायचं आहे.
ओके,
उतरू का?
झालं पण
हा,
निवडीचं लगेच झालंय बघा.
ते काय जास्त शिजायला वेळ.
हम्म, झालं पण. मग आपलं आंबाडीचं शिजायला टाइम जाते काय?
हम्म.
निवडीचं कालवण झालं.
बटाट टाकलेला आहे ना त्या
हम्म, बरोबर. हे बघा शिजले की नाही. वा, ताजी ताजी alibaugची मच्छी आणि आपला अलिबागचा मसाला.
पेरायची आहे ती पेरायची.
आपला आंबाडीचं कालवण मस्तपैकी शिजलेलं आहे असं वाटते.
आम्हाला कोथिंबीर भेटली नाही.
कोथिंबीर नाही भेटले असू दे, आम्हाला चालेल.
<laughs> कोथिंबीर टाकायला लागतं,
हम्म, कोथिंबीर तर रोजचीच आहे आम्हाला आमच्याकडे.
नाही तर आपल्याला होत नाही. हे काढू
दाखवा शिजले की नाही
झालं असं.
आंबाड, शिजले की नाही?
आंबा पाहिजे शिजलं.
आंबा शिजायला पाहिजे. <laughs> बरोबर, शिजला शिजला,
आंबाट काय लगेच शिजतं झालं.
घट्ट झालाय बघा एकदम.
हम्म.
चला आंबाडीचा आपण उतरू कालवण, मस्त की तर्री आले. हा चला, गरमागरम छान. मंडळी जेवायला या, मस्त की झणझणीत गरम आहे आंबाडीचं कालवण. हे बघा आंबाडीचं कालवण, हे बघा, या खायला. बटाट मस्त आहे की मला आवडतं. आणि हे निवडीचं कालवण, हे बघा Papalet झालं नेमकं, मांदेली, अजून काय काय आहे, आंबा पण आहे तो. आणि हे बघा मग निवड. आता मी पटकन सांगतो टेस्ट करून कसं झालं. ओके, तुम्ही पण व्हिडिओ खूप बघितलात, थोडा मोठा झाला असेल. पहिलं निवडीचं कालवण, पहिलं निवडीचं कालवण मस्त मस्त, थोडं झणझणीत केले, आंबट तिखट एक नंबर. आता आंबाडीचं कालवण ना, माझी फेवरेट असतं आंबाड. हम्म, हो एक नंबर झाले, एक नंबर झाले, जबरदस्त. माझी फेवरेट आहे आंबाड, मला आंबाडीचं जाम आवडलं. तुम्ही पण रेसिपी करून बघा. हम्म, पटापट जेवतो. आणि अलिबागचा मसाला ऑर्डर करत असेल, नंबर तुम्हाला दिसतोय. पूर्ण भारतात होम होम डिलिव्हरी आहे.
जेवल्यावर नारळ का खायला.
चला, व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. सासूबाईंना पण धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.